आज गोवा या परिसरामध्ये कनकभाऊ पराते यांच्या निवासस्थानी एका भगवंताचे हवन कार्य संपन्न होऊन आता या ठिकाणी आपण चर्चा बैठक सुरुवात आहे. या चर्चा बैठकीमध्ये सृष्टीचे आणि बुद्धीचे विधाता स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. भगवंताला माझा प्रणाम. आपले सर्वांचे सद्गुरू, मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे. बाबांना माझा प्रणाम. आपल्या सर्वांच्या मातोश्री वाराणसी आई, आईसुद्धा उपस्थित आहे. आईला माझा प्रणाम. तसेच आजच्या चर्चा सभेला, आजच्या या चर्चा बैठकीला लाभलेले अध्यक्ष परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे ज्येष्ठ मार्गदर्शक, माझे सुद्धा मार्गदर्शक श्रीमान्य मारोतरावजी राऊत गुरुजी यांना माझा नमस्कार. त्याचबरोबर मंडळाअंतर्गत माजी संचालक मेहरसाहेब यांना माझा नमस्कार. त्याचबरोबर माजी संचालक संजय भाऊ वाघमारे, माफ करा, माजी सचिव मेहरसाहेब, माजी संचालक वाघमारे साहेब यांना माझा नमस्कार. त्याचप्रमाणे मंडळाअंतर्गत सर्व मार्गदर्शक, सर्व कार्यकर्तागण, आदरणीय मंच, या मंचाला माझा नमस्कार. तसेच उपस्थित बाबांचे सर्व सेवक सेवकिनी, बालगोपाल या सर्वांना माझा नमस्कार. त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सांभाळणारे भाऊ यांनासुद्धा माझा नमस्कार. बघा, संचालकांनी मला अनुभव विचारला आहे आणि वेळ कमी आहे. अनुभव खूप मोठा आहे आणि वेळेच्या अभावी मी थोडक्यात सांगणार आहे. बाबाची कृपा खूप महान आहे. या जगाच्या पाठीवर बाबांनी जे कृपा प्राप्त केली आहे ते कुठेही कोणत्याही संतांनी अशी ही कृपा आजपर्यंत प्राप्त केली नसेल असं मला वाटते. कारण की बाबा, आत्ता ताईंनी आपला अनुभव दिला की ताईच्या परिवारामध्ये कसा भूतबाधेचा खेळ होता, तर बाबाच्या परिवारात सुद्धा असाच भूतबाधेचा खेळ असताना बाबांनी ती भूतबाधा नष्ट करण्याकरिता एका परमेश्वराची प्राप्ती केली आणि बाबांच्या परिवारातलं दुःख दूर झालं. तर बाबा तिथेच थांबले नाही, तर बाबांनी या जगाच्या पाठीवर कितीतरी असे दुःखी कष्टी मानव आहे, तर त्यांना ते सुद्धा समाधानी जीवन जगल्या पाहिजे याकरिता बाबांनी या एका परमेश्वराच्या माध्यमातून ही कृपा आज प्रत्येक अशा काही ना काही दुःखी जे दुःख होते प्रत्येक सेवकावर, प्रत्येक लोकावर, त्यापर्यंत ही कृपा पोहोचवून आज आपण कितीतरी सेवक अशा असाध्य रोगांनी, जे TB, cancer रोग, असे असाध्य रोग ज्यांच्या डॉक्टरापाशी इलाज नाही, मोठे मोठे सायन्स त्याकडे फेल झालेले आहे, अशा असाध्य रोगांच्या सुद्धा या एका परमेश्वरी कृपेमुळे आज कितीतरी सेवक समाधानी झालेले आहे. त्यामधला मी एक बाबाचा सेवक आहे. माझासुद्धा अनुभव आहे. मला अशी बिमारी होती ज्याच्या जगामध्ये आतापर्यंत कधीही त्या बिमारीचा इलाज निघालेला नाही. काही क्षण मनुष्य जीवन जगू शकते, तात्पुरतं या बिमारीची वाढ व्हावं नाही त्याकरिता औषध निघाली आहे, पण ही बिमारी नाहीशी होईल बा अशी औषध आजपर्यंत निघाली नाही. मला HIV ही बिमारी होती. प्रत्येकाला माहीत आहे ही बिमारी काय आहे. HIV त्यापासून ती वाढत गेल्यामुळे जी शेवटची स्टेप असते त्याला एड्स म्हणतात आणि एड्स या बिमारीची जगात औषध आहे नाही. तर अशा परिस्थितीत मला ही बिमारी होती. मी मार्गामध्ये एक व्यसनी व्यक्ती होतो. जेवढे काही वाईट व्यसन आहे, वाईट गुण आहे ते माझ्यामध्ये होते आणि त्या वाईट व्यसनामुळे मी या मार्गाशी जुळलो. मार्गात जुळल्यानंतर माझं लग्न झालं. लग्न झाल्यानंतर माझी प्रकृती हळूहळू बिघडत गेली. कितीतरी डॉक्टरी इलाज केले, कितीतरी बिमाराच्या टेस्ट केल्या, पर कसल्याही प्रकारचं बिमारीचं निदान लागला नाही. सरतेशेवटी HIV ही टेस्ट करण्यात आली, मला ती बिमारी निघाली. डॉक्टरांनी सांगितलं तुमच्यासुद्धा पत्नीची टेस्ट करावं लागेल. त्यावेळेस माझ्या पत्नीची सुद्धा टेस्ट करण्यात आली आणि तिलासुद्धा ही बिमारी निघाली. आम्ही पती पत्नी दोघेही या बिमारीचे होतो. डॉक्टरी इलाज सुरू होता. काही वेळ, काही वर्ष, एक दीड वर्ष आम्ही औषधी उपचार सुरू ठेवला. काही कालांतराने कुठेतरी जडीबुटीच्या औषधीने ही बिमारी दूर होते म्हणून त्या पारडसिंगा नागपूरकडे काटोल परिसरात पारडसिंगा गाव आहे, त्याच्या पलीकडे एक गाव आहे, त्याचं नाव नाही आठवत, त्या ठिकाणी एक जडीबुटीची औषध देते, त्यामध्ये ही बिमारी दूर होते असं मला सांगण्यात आलं आणि मी त्या ठिकाणी गेलो. मला त्यांनी सांगितलं जर तुला ही औषध खायची आहे तर डॉक्टरी इलाज बंद करावं लागेल. त्यावेळेस मी माझ्या पत्नीचा डॉक्टरी इलाज सुरू ठेवला आणि मी माझ्या स्वतःची औषध बंद करून ती जडीबुटीची औषध सुरू केली. परिणाम असा उलट झाला. 1.5-2 महिने मी औषध ते डॉक्टरी इलाज बंद केला आणि ती जडीबुटी जेव्हा सुरू केली तर माझी प्रकृती एवढी खराब झाली की मला सरळ लता मंगेशकर नागपूरला ॲडमिट करावं लागलं. ते एकदाच नाही तर दोनदा तीनदा मी औषधी काही कारणास्तव बंद करत गेलो आणि माझी बिमारी हळूहळू वाढत गेली आणि मला हमेशा त्या लता मंगेशकरमध्ये ॲडमिट व्हावं लागत होतं. तर अशा परिस्थितीत माझी बिमारी वाढत गेली. माझे पत्नीचा डॉक्टरी इलाज सुरू होता. फर्स्ट लाईनमधून सेकंड लाईनमध्ये माझी बिमारी गेली. डॉक्टरांनी सांगितलं, पती पत्नी दोघेही या बिमारीचे आहात, तर मुलाबाळाच्या जीवनामध्ये कधी विचार करायचा नाही, कारण की रक्तामुळे ही बिमारी होत असते. त्यावेळेस डॉक्टर म्हणायचे, येणारे मुलंसुद्धा याच बिमारीचे होणार. तशा वेळेस मी माझ्या पत्नीने विचार केला की आपण मुलं बाळं होऊ द्यायचे नाही. या माध्यमातून मी माझ्या पत्नीचं दोनदा ऑपरेशनसुद्धा केलं. जेव्हा मी माझी प्रकृती जास्त खराब झाली, जेव्हा मला शेवटच्या वेळेस लता मंगेशकरमध्ये जेव्हा ॲडमिट करावं लागलं, त्यावेळेस डॉक्टरांनी सांगितलं, माझी बिमारी जी होती ते तिसऱ्या स्टेपवर गेली होती, ज्याला एड्स म्हणतात. डॉक्टरांनी सरळ सांगितलं की तुझ्यासाठी आता माझ्याकडे औषध उरली नाही म्हणे, मी तुला देऊ तरी काय. त्यावेळेस खरोखर माझी प्रकृती एवढी खराब झाली होती, माझं शरीर जे आहे काळं ठणक पडलं होतं, हातपाय बारीक झालेले होते, डोक्यावरचे केससुद्धा गळले होते. त्यावेळेस मला जे काही नातेवाईक मला पाहायला यायचे त्या हॉस्पिटलमध्ये, तर प्रत्येकजण हाच विचार करायचा की हा आता वाचू शकणार नाही. आणि त्यावेळेस डॉक्टरांनी सुद्धा मला सांगितलं की तुझं जीवन 2, 4, 6 महिने आहे, जशा प्रकारे जगायचं आहे जग म्हणे, माझ्याकडे औषध नाही म्हणे. अशा वेळेस आम्ही या मार्गात असून माझी ही बिमारी वाढली, मला कुठल्याही प्रकारचं समाधान मिळालं नाही. याचं कारण काय? मी एका भगवंताचे कार्य करू शकत नव्हतो, त्याग घडवू शकत नव्हतो, माझ्याकडे हवन कार्य घडवू शकत नव्हतो, कारण की औषधी उपचार मी बंद करू शकत नव्हतो. अशा परिस्थितीमध्ये मार्गात राहून सुद्धा मी या मार्गाला समजलो नव्हतो, या परमेश्वरी कृपा काय आहे याला समजलो नव्हतो.
कारण की मी माझ्यामधले फक्त जे वाईट गुण होते, फक्त व्यसन बंद केलं होतं, पण माझ्यामधले वाईट गुण, वाईट विचार जे होते, वाईट गोष्टी त्या गेल्या नव्हत्या. माझी संगत जे होती दारुड्या लोकांची संगत होती. माझा जो धंदा होता अनेक वाल्या लोकांसोबत धंदा होता. धंदाही असा होता की त्यामध्ये चोरी केल्याशिवाय तो धंदा नव्हता. ब्लॅक मार्केटिंगचा धंदा असल्या कारणाने मला त्या सर्व गोष्टी माझ्यामध्ये मला त्या करावं लागल्या, करत होतो मी. चोरी करणे, खोटं बोलणं, राग आणणं, अनेक वाईट विचार जे होते मोहमाया अहंकाराचे, ते माझ्यामध्ये जशानं तसे होते. आणि बाबांनी एकीकडे सांगितलं या मार्गामध्ये मरावं लागते, तर मरावं कशा पद्धतीने लागते, तर आपल्यामधले जे वाईट विचार आहे, वाईट गुण आहे, वाईट गोष्टी आहे, मोहमाया अहंकार, या गोष्टीला आपल्याला सोडावं लागते, याचा त्याग करावा लागते. आणि बाबांनी जे दिलेले 4 तत्व 3 शब्द 5 नियम आहे, या नियमाप्रमाणे आपल्याला चालावं लागते. आणि जेव्हा जेव्हा शेवटची वेळ होती, अशा वेळेस माझे मार्गदर्शक श्रीमान्य मारुतरावजी राऊत गुरुजी, आम्ही यांच्याकडे गेलो आणि त्यांनी मला एक शब्द विचारला. त्या दिवशी मी माझी संपूर्ण परिस्थिती त्यांच्यासमोर पुन्हा ठेवली आणि त्यांनी मला एकच शब्द विचारला, तू या मार्गात कशासाठी जुळला म्हणे आणि कशाचं वचन दिलं म्हणे. म्हटलं गुरुजी, दुःखाकरिता या मार्गाशी जुळलो आणि मरण्याचं वचन दिलं, तू आजपर्यंत मेलाच नाही म्हणे या मार्गामध्ये. तर खरोखर मी या मार्गामध्ये मेलो नव्हतो, कारण की वाईट गोष्टी मी सोडल्या नव्हत्या. तर त्या दिवशी मला माझ्या मार्गदर्शकांनी मरावं कशा प्रकारे लागते आणि परमेश्वरी कार्य कशा प्रकारे करावं लागते या गोष्टीवर मला समजावून सांगितलं, खूप मोलाचं असं मार्गदर्शन केलं. आणि त्या दिवसापासून खऱ्या अर्थानं मी या परमेश्वरी कार्याला जुळलो. मी या परमेश्वरी कार्याला कसा जुळलो, तर या चर्चा बैठकीच्या माध्यमातून मी जेव्हा जायला सुरुवात केली आणि इथे जे काही अनुभव मार्गदर्शन होत होते ते मी ऐकत होतो, त्यामधून मला माझ्यामध्ये जे वाईट विचार, वाईट गोष्टी, वाईट गुण होते ते माझ्या लक्षात येत गेले आणि हळूहळू त्या गोष्टी मी माझ्यामधून दूर करत गेलो. आणि बघा, जेव्हा त्या वाईट गोष्टी माझी मी सोडत गेलो आणि चांगल्या गोष्टी माझ्यामध्ये निर्माण होत गेल्या, तसतसं माझ्या जीवनामध्ये स्टेप बाय स्टेप अनुभव घडत गेले.
ज्या डॉक्टरांनी मला 2, 4, 6 महिन्याचं जीवन सांगितलं होतं, ज्या डॉक्टरांनी मला मुलाबाळाचा विचार करायला सांगितला नव्हता, मी कधी स्वप्नात सोचलो नव्हतो का या भगवंताचा मी त्यागाचे कार्य करू शकील आणि आपल्याकडे हवन कार्य घडवू शकील. मी स्वप्नात सोचलो नव्हतं की माझा परिवार मी संपूर्ण परिवार मी पाहू शकील. पण बाबाची कृपा खूप महान आहे. बाबा आपल्याला खूप देते, आपल्या इच्छेच्या पलीकडे देते. माझ्यासोबत तेच घडलं. मी स्वप्नात विचार केला नाही तर तो आज मला बाबांनी, बाबाच्या कृपेमुळे भगवंतांनी मला सर्व काही दिलं. आज बाबाच्या कृपेने मला दोन मुलं आहे. 18 वर्षाची मुलगी आहे, 14 वर्षाचा मुलगा आहे. जन्मले ते मुलं तेव्हा डॉक्टरांना विश्वास नव्हता हे मुलं चांगले असेल म्हणून. 3 वर्षापर्यंत त्या मुलांच्या टेस्ट करायला सांगितल्या. त्या संपूर्ण 3 वर्षापर्यंत त्या मुलांच्या आम्ही टेस्ट केल्या आणि त्या पूर्ण टेस्ट निगेटिव्ह आल्या, त्या मुलांच्या चांगल्या आल्या आणि डॉक्टरांनी त्या मुलांना चांगलं घोषित केलं. मी विचार केला नव्हता कधी की मी माझा संपूर्ण परिवार पाहू शकेल. माझं जीवन तेव्हाच संपलं असतं जर मी या बाबाचे कार्य तन मन धनाने एक चित्त एक लक्ष या मनीप्रमाणे जर केले नसते आणि बाबाच्या तत्व शब्द नियमाप्रमाणे जर चाललो नसतं तर ही कृपा मला माझ्या परिवारामध्ये मला लाभली नसती असं मला वाटते. कारण की बाबांनी सांगितलं आहे, शब्दरूपी हा परमेश्वर आहे. बाबांनी सांगितलं आहे, मी जसं सांगतो तसं कर, जर ते केलं तर तुझ्या पायाला सुद्धा काटा घालणार नाही, तेवढं सत्य आहे. पण आज कधी कधी माणूस विसर पडतो. बाबांनी सांगितलं आहे, मी सांगितलं तेवढंच कर, त्याच्या पलीकडे करू नको. पण आज आपण सेवक बाबाचे शब्द वेगळे राहिले आणि आज आपण कुठेतरी भटकत आहोत. आज आपण बाबाच्या शब्दाकडे लक्ष ठेवत नाही, त्यामुळे आज परिस्थिती आपल्यावर काही निर्माण होत असते. तर आज बाबाच्या कृपेने आज मला संपूर्ण परिवार माझा मिळालेला आहे. बाबाची कृपा आज मला मिळाली नसती तर मी आज या गोवा परिसरामध्ये येऊन या माईकवर आज बोलू शकलो नसतो, आज या ठिकाणी उभा सुद्धा मी दिसलो नसतो.
तर बाबाच्या कृपेने मी आज मला सर्व मिळालं आहे, तर माझी सुद्धा एक जबाबदारी आहे. तर बाबांनी जे दिलेले चार तत्व तीन शब्द आहे आणि बाबांनी सांगितलं आहे की माझं दुःख दूर झालं तर नवल नाही, तर या जगामध्ये कितीतरी दुःखी कष्टी मानव आहे, यापर्यंत ही कृपा पोहोचायला पाहिजे आणि त्या दुःखी कष्टी मानवाला समाधानी ते सुद्धा जीवन जगू शकल्या पाहिजे. हाच बाबाचा एक उद्देश होता आणि ती धुरा बाबांनी आज आपल्या सेवकाच्या खांद्यावर ठेवलेली आहे. तर त्याच माध्यमातून बाबांनी जे कार्य आपल्याला दिलेले आहे, या चर्चा बैठकीच्या माध्यमातून प्रचार प्रसाराच्या माध्यम जनजागृतीचे कार्य बाबांनी सांगितले आहे, तेच कार्य आज आपल्याला करायचे आहे. हेच बाबाचे खरे कार्य आहे आणि तेच कार्य मी माझ्या जीवनाच्या अंतापर्यंत करण्याचा प्रयत्न करत आहे आणि करत राहणार आहे. आणि बाबांनी जे दिलेले चार तत्व तीन शब्द पाच नियम आहे, याचं पालन मी करण्याचा प्रयत्न करत आहे आणि करत राहणार आहे. एवढेच बोलून आपल्या शब्दाला विराम देतो. सर्वांना माझा नमस्कार.
धन्यवाद टाले साहेब. आपण सांगितले की आपण जेव्हा वाईट गोष्टी सोडल्या, वाईट गुण जे होते ते सोडले, तेव्हा आपले दुःख दूर झाले. म्हणून का म्हणते की बुरा जो देखन मैं चला, बुरा मिला ना कोय, बुरा जो देखन मैं चला, बुरा मिला ना कोय, झांका खुद के अंदर तो मुझसे बुरा ना कोय. म्हणून बाबा म्हणते की तू स्वीकार कर की मी माझ्या कर्माने चुकलो, आम्ही आपल्या कर्माने चुकलो, म्हणून आमच्यावर दुःख आले. धन्यवाद टोले साहेब. यानंतर मी आमंत्रित करत आहे श्रीमती शीलाताई पडोळ.